आणि मी प्रचंड एक्सायटेड आहे, कारण का हा माझा आवडता फॉर्मॅट आहे. अतिशय एंटरटेनिंग आहे, इमोशनल आहे आणि कुठेतरी मला वाटतं की प्रेक्षक म्हणून तुम्ही जुडलेलंच असता प्रत्येक गोष्टी, की हम एक दूसरे को दोस्त मानते हैं. उनकी अपनी एक स्टाइल है, तो वो अपने स्टाइल के हिसाब से वो होस्ट करें. That's what host is all about. आप होस्ट के लिए जब किसी को चुन नाही, काय माहिती आहे का, विनाकारण अग्रेसिव्ह व्हायची माझी म्हणजे मनस्थिती नसतेच कधी, पण वेळ आली की ती तुम्हाला दिसेलच.
नमस्कार मंडळी, Satish Express हे आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये मी सतीश सोनटक्के आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मागे पोस्टरवरून तुम्हाला अंदाज आलाच असेल, आजची आपली Satish Express आलेली आहे. Bigg Boss Marathi 5 season जो स्टार्ट होणार आहे कलर्स मराठीवरती, त्याच्या प्रेस कॉन्फरन्ससाठी आपल्याला इन्व्हिटेशन आलं आणि त्या ठिकाणी आज आपण सर्व स्पर्धक असतील, जे काही होस्ट असतील, त्या सर्वांना आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
रितेश, मनापासून स्वागत आहे आपलं. लय भारी प्रोमो, लय भारी एंट्री. आता उत्सुकता आहे ती तुमच्या होस्टिंगची. तुम्ही किती आणि कसे एक्सायटेड आहात?
सर्वप्रथम वेळात वेळ काढून आपण सर्व इथे आलात त्याबद्दल मी तुमचा अत्यंत अत्यंत आभारी आहे. आणि एवढं सुंदर इंट्रोडक्शन मला 20 वर्षात कधीच मिळालं नाही, त्यासाठी मी तुमचा आभारी आहे. खरं म्हणजे बिग बॉसचा मी प्रचंड मोठा फॅन आहे, या फॉर्मॅटचा, या शोचा, आणि आज ही संधी मला दिल्याबद्दल मी कलर्स टीव्हीचे आभार मानतो. आणि मी प्रचंड एक्सायटेड आहे, कारण का हा माझा आवडता फॉर्मॅट आहे. अतिशय एंटरटेनिंग आहे, इमोशनल आहे आणि कुठेतरी मला वाटतं की प्रेक्षक म्हणून तुम्ही जुडलेलंच असता प्रत्येक गोष्टी, ज्या ज्या गोष्टी शोमध्ये होतात, पण मला वाटतं की
आहे असं तर तुम्ही म्हणालातच. या शो बद्दल जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा विचारलं गेलं तेव्हा तुमची रिॲक्शन काय होती?
माझी पहिली रिॲक्शन होती की खरंच आपण, माझी करण्याची तर इच्छा होतीच, परंतु ॲक्च्युली आमची टसल बऱ्याच दिवसापासून चालू होती की कधी होतोय. माझा पहिला प्रश्न कधी होतोय, मला करायची तर इच्छा आहे पण कधी होतो हा खरंच फार महत्त्वाचा प्रश्न होता. आणि मला जेव्हा हे सांगण्यात आलं की हा शो ह्या तारखेला होतोय आणि माझ्या 2-3 शूटिंग्स होत्या, पण मी म्हणालो की मी नक्कीच ॲडजस्ट करेन आणि I am excited की 2-3 शूट्स मी अलीकडे पलीकडे पुश केले हा शो करण्यासाठी.
होकार देण्याचं एकदम जेन्युइन रिझन किंवा एखादं खूप स्ट्रॉंग रिझन की हो मला हा शो करायचाच आहे?
जो एका शोचा फॅन असतो त्याला जेव्हा ही संधी मिळते तो हो म्हणणारच आहे. आणि होस्टिंग biggboss मला वाटतं की ऑपॉर्च्युनिटीपेक्षा जास्त माझ्याच नव्हे तर सगळ्यांच्या घरात एकच biggboss असतो, तो म्हणजे त्याची बायको.
सुपर. आता आम्ही सगळेजण खूप एक्सायटेड आहोत. तुम्ही जितके एक्सायटेड आहात त्याच्यापेक्षा जास्त उत्सुकता I am sure आपल्या सगळ्यांना आहे, सगळ्या प्रेक्षकांना आहे तुम्हाला एका वेगळ्या अंदाजात आणि नवीन रूपात बघण्याची. त्यासाठी अर्थात शुभेच्छा सुद्धा आहेत.
Thank you.
हा इव्हेंट आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि बिग बॉसचा हा सगळा मोठा घाट घालण्यासाठी colorsmarathi वाहिनी आणि एंडमॉल शाईन इंडियाचे जे पिलर्स या शोच्या पाठीमागे उभे आहेत तर त्यांना आपण आता मंचावरती आमंत्रित करणार आहोत. Alok Jain, President General Entertainment Viacom, Kedarshinde, Head Programming Colors Marathi आणि Deepak Bhatt, Founder and Group CEO 96 at Endemol Shine. आपल्याला संवाद साधायचाच आहे, आपल्याला
Host plays a very important role, who is a bridge between the consumers and the house, and a person coming who is really connected with the audience, like specifically in this case Marathi.
नमस्कार सगळ्यांना, व्यासपीठ सगळ्यांनाच नमस्कार. ज्ञानदा, कशी आहेस तू?
छान.
तिला असं विचारल्याशिवाय पुढचं काही बोलत नाही ना ती, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. काय म्हणशील ज्ञानदा? मला आज एक्झॅक्टली 8 महिने झालेत कलर्स मराठीचा हेड ऑफ प्रोग्रामिंग करून. माझा 9वा महिना सुरू झाला आहे.
खऱ्या अर्थानं बाई पण भारी.
मला एक आनंद आहे की 9व्या महिन्याची प्रेग्नन्सी ही biggboss Marathi असणार आहे माझ्याकडून. So that will be a big big thing for me आणि त्याच्याबद्दल मी खरंच परमेश्वराचे, स्वामींचे आभार मानतो. मला तुम्हाला ही गोष्ट सांगायची आहे की ज्या दिवशी मी पहिल्यांदा कलर्स मराठीमध्ये पाऊल ठेवलं आणि घरी गेलो तर दोन गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडल्या. मी माझ्या आईला सांगितलं की आई, मी कलर्स मराठीचा हेड ऑफ प्रोग्रामिंग झालो आहे. माझे वडील हे मिल वर्कर आहेत, त्यामुळे त्यांनी आयुष्यभर चाकोरीबद्ध आयुष्य जगलं. तर माझ्या आईने माझ्या वडिलांना सांगितलं की असं असं लागला आहे तो आता वायकॉम 18मध्ये. तर माझे वडील म्हणाले, चला मुलगा सेटल झाला आहे. म्हणजे 30 वर्षात मी काय सेटलमेंट घेतलीच नव्हती असं मला वाटायला लागलं. आणि दुसरा प्रश्न माझ्या आईने विचारला, बाकी सगळं मरू दे, biggboss कधी येणार आहे? तर मी म्हटलं हे कनेक्शन जे आहे प्रत्येक मराठी घरामध्ये या biggboss मराठीचं कनेक्शन आहे. मी जिथे जिथे गेलो किंवा आताही आम्ही नवीन नवीन शोजचे जेवढे म्हणून प्रोमो टाकतो, खाली जवळजवळ आम्हाला एवढंच विचारण्यात येतं, ते सगळं जाऊ दे, biggboss कधी येणार आहे? तर हे जे कनेक्शन आहे हे रसिक प्रेक्षकांचं कनेक्शन आहे, हे त्या टेलिव्हिजन ऑडियन्सचं कनेक्शन आहे आणि त्या ऑडियन्सला आपलंसं कुठलं तरी एक कार्यक्रम असा वाटतो ज्याच्याबद्दल ते इतके एक्सायटेड असतात आणि ते एक्साइटमेंट आहे biggboss मराठी. तरुण biggboss मराठी मिळालेला आहे. सो भाऊ, मी कधी भाऊंबरोबर काम नाही केलं, बट माझ्या मनामध्ये 100% त्यांच्याबद्दलचा जो आदर आहे हा फारच उच्च दर्जाचा आहे आणि मला एवढं पण माहिती आहे की त्यांच्या मनामध्ये पण तो आदर असणारच, कारण दोघंही आम्ही दिग्दर्शक असल्यामुळे दोघांच्याही जी रूट्स आहेत, जी माती आहे ती मराठी इंडस्ट्रीची आहे. पण आम्हाला या निमित्ताने तरुण एक होस्ट मिळाला आणि आत्ताचा biggboss तुम्हाला तरुण दिसेल. वेगवेगळ्या वयोगटातली लोकं असतीलच 100%, पण त्याची एनर्जी जी असेल ती अत्यंत उत्साहवर्धक असेल आणि जी प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्ह्युअरला प्रत्येक क्षणी चॅलेंज करणारी असेल. यावेळेचा मराठी biggboss हा कम्प्लिटली अनप्रेडिक्टेबल असेल. तुम्ही अजिबातच प्रेडिक्ट करू शकणार नाही. जे कॉन्टेस्टंट्स असतील तेही तुम्ही प्रेडिक्ट, आता मी यूट्यूबवर बघतो आणि मला जाम हसू येतं.
सकता। और अनिल सर को मैं बहुत अच्छी तरह जानता हूँ, मेरे सीनियर है, हालांकि हम एक दूसरे को दोस्त मानते हैं। उनकी अपनी एक स्टाइल है, तो वो अपने स्टाइल के हिसाब से वो होस्ट करें। That's what host is all about. आप होस्ट के लिए जब किसी को चुनते हो तो आप ये चाहते हो कि आप वो खुद अपनी पर्सनैलिटी लेकर आए शो पर और कुछ करें। तो वही मैं कोशिश करूँगा। 2-3 हफ्ते के बाद आप बताइए मुझसे अगर हो पाया तो, है ना, will be great.
नाही, काय माहिती आहे का, विनाकारण अग्रेसिव्ह व्हायची माझी म्हणजे मनस्थिती नसतेच कधी, पण वेळ आली की ती तुम्हाला दिसेलच आणि तुम्ही जर शो पाहाल तर सर्वप्रथम तुम्हालाच दिसेल ते.
Hi Ritesh, this is Vaishnavi.
आणि मला वाटतं की महेश सरांनी जे केले त्यांच्या स्टाईलमध्ये केले त्यांनी आणि he was a fantastic host. आणि I think मी सुरुवातच केली की to host Bigg Boss is an honour and to do it after him also it's even a bigger honour. आणि मला वाटतं की जशी जशी परिस्थिती येईल शोवरती त्या पद्धतीने त्यांच्याबरोबर डील केलं जाईल.
riteshdeshmukh कोणालाही एकरी बोलत नाहीत कधी, ते आदरानेच बोलतात प्रत्येकाशी. सो जेव्हा एखादा कंटेस्टंट व्हायब्रंट होईल किंवा तो व्हायलेंट होईल, सो तेव्हा riteshdeshmukh त्याला आदरपूर्वकच बोलशील की अरे तुरेच्या भाषेत बोलू शकतील?
कोणाला जर झापायचं असेल तर आदरानेच झापेन मी.
बघायचं असतं. आणि बिग बॉसची गंमतच अशी आहे ना की ते it's like काय म्हणतात त्याला, पॉपकॉर्न खाल्ल्यासारखं आहे. ते पॉपकॉर्न खाल्ल्यानंतर आपल्या दातामध्ये अडकतं, पण तरी आपण आपली जीभ अशी असं करून पण करतो ना, आणि मग पॉपकॉर्न खायचं सोडत नाही. कधी आपले हात त्या पॉपकॉर्नच्या डब्यात जात असेल तर ते कळत नाही. असा एक तो गेम आहे. सो मी दिग्दर्शन करत नाहीये, पण हे सगळे जे करतायत त्याच्यानी एक आनंद घेण्याचं काम तरी नक्कीच करतो.
रितेश सर, हाय. इथे इथं श्रेयस, हाय.
हॅलो.
रितेश सर, खरं तर तुम्ही हिंदी टेलिव्हिजनवरही काम केलं आहे, पण आता तुम्ही मराठी टेलिव्हिजनवर येत आहे. तुम्हाला मराठी टेलिव्हिजनचा काय USP वाटतो, ज्यामुळे तुम्हाला इकडे तुम्ही ओढावलात मराठी टेलिव्हिजनकडे?
मला वाटतं की रक्तात मराठी आहे, मला स्वप्न मराठीत पडतात आणि त्यामुळे कुठलीही गोष्ट जेव्हा मराठीत करायची असते तेव्हा मला दोनदा विचार करावा लागत नाही. आणि मराठी माणसाला मराठीची ओढ काय सांगायचं आता.
तर ही या अचिव्हमेंटकडे तुम्ही कसं बघता? आणि दुसरा प्रश्न माझा असा आहे की kedarshinde आणि तुम्ही अभिनयात खूप मोठी उंची गाठली आहे, केदारने दिग्दर्शनात उंची गाठली आहे, तर तुमच्या दोघांची आत्तापर्यंतची केमिस्ट्री कशी?
केदारजींबरोबर माझं बोलणं पूर्वीपासून, चित्रपट यायचे, आम्ही एकमेकांना फोन करायचो की कुठल्या गोष्टी आहेत, काय आहेत, आणि फक्त चांगल्या गोष्टी म्हणून नाही, परंतु आमचे संवाद जे असायचे की बाबा हा प्रोमो आला, ह्याला कसं पिच करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, अशी बरीचशी मदत आम्ही एकमेकांना नेहमी करतोच. आणि खरं म्हणजे आपण जसं म्हणाल, मला जवळपास 21-22 वर्ष झाली आता मी काम करतोय आणि मला चित्रपटात काम करायचं नव्हतं कधीच. एक संधी मिळाली, त्याला मी होकार दिला आणि आज 22 वर्ष झाली. आणि कसं आहे की a boy in a candy store तसं कार्यक्रम आहे माझा. आणि काय काय सांगू, म्हणजे देवानी अपेक्षापेक्षा आणि लायकीपेक्षा जास्त दिलं मला. तर देवाचे आभार.